मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर असा व्हिडिओ व्हायरल झालाय, त्यामध्ये एक कुत्रा खड्ड्यामध्ये पडताच दुसऱ्या कुत्र्याने त्याला वर काढण्यासाठी जी युक्ती लढवली ते पाहून तुम्ही देखील चकित व्हाल. आपल्या जोडीदाराला वाचवण्यासाठी त्याने नक्की काय केलं ते पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, काही मित्र जसे शेवटपर्यंत साथ देतात तसंच या कुत्र्याने आपल्यासोबत असलेल्या कुत्र्याला साथ दिली आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दोन कुत्रे खेळत येत असताना त्यातील एक जण अचानक खड्ड्यात पडतो. त्यानंतर बाहेर असलेला कुत्रा त्याला वर काढण्यासाठी पुलावरून जाणाऱ्या एका व्यक्तीला थांबवण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर तो व्यक्ती पुढे जात असताना त्याच्या अंगावर झेप घेऊन त्याला थांबवतो. हा प्रकार सदर व्यक्तीच्या लक्षात आल्यावर तो खड्ड्यात उतरतो आणि कुत्र्याला बाहेर काढतो. तो व्यक्ती कसलाही विचार न करता माणुसकी जपत त्या कुत्र्याची मदत करतो. जसा तो व्यक्ती त्या खड्ड्यातील कुत्र्याला बाहेर काढतो तसे हे दोन्ही कुत्रे एकमेकांना पाहून आनंदित होतात आणि दोघेही एकमेकांसोबत पहिल्यासारखे खेळायला लागतात. मित्र असावा तर असा, भाऊ असावा तर असा, असं या दोन कुत्र्यांनी या व्हिडिओमधून सिद्ध करून दाखवलंय. कारण बाहेर असलेल्या कुत्र्याने जर त्या चालत्या व्यक्तीला थांबवलं नसतं तर बिचारा खड्ड्यात पडलेला कुत्रा खड्ड्यातच राहिला असता. त्याचं पुढं काय झालं असतं कोणीही सांगू शकत नाही. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.